हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. तर काय म्हणताय, हे बघा आम्ही लावली आहे मेहंदी डोक्याला. लई केस पांढरे झालते, म्हटलं आता मेहंदी लावा. हे बघा आमचे हिमांशू मोबाईल बघू बघू दमला आहे आणि आता चालले त्याचं काय. तर बघा आमची तनिष्का, हे बघा तनिष्का चालली आता ट्युशनला. आहे ना बाई बेटा तू? ऐ शाळेत चालली बघा, <laughs> ट्युशनला चालली. आता बघा ट्युशनची सोय काय काय करतीये ती. ती भरतीये पाणी, ट्युशनला पाणी घेऊन जाते स्वतः घरातलंच, कोणाच्या इथलं पाणी पित नाही. आणि हे हिमांशीने बघा अभ्यास केला आहे, तर पुस्तकं वह्या सगळं तिथेच ठेवलं आहे. आता डायनिंग टेबल घाणच करून करून ठेवतो. तनिष्काचं दप्तर आहे. आता मी घेतले गाजर, चालू चालू म्हटलं गाजरचा हलवा बनवा, आता सीझन संपत आला आहे. तर गाजर घेतले आणि भेटले पण स्वस्त, छान तीस रुपये किलो. आणि इथे वटा सॉरी बटाटे मी सॉरी बटाटे नाही टॅमॅटो धुवून वगैरे ठेवले आणि कधीचे धुतले दुपारी दोनलाच. आता म्हटलं वाळून गेले, पुसून वगैरे फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे नीटनेटकं ठेवलं तर कवा टॅमॅटो खराब पण होत नाही, सडत पण नाही. आणि छान गावरान टमॅटो भेटले होते बघा, किती छोटे आणि पातळ सालीचे, म्हणून म्हटलं घ्या. बघा किती भारी वाटतंय. तर चला आता ठेवतीये चहा. सध्या तर मी काय केले, हे केले काय, गरम पाणी ठेवले आणि डोकं धुवायला. आता डोकं धुती आणि हे मिरचीसुद्धा पुसून आणि फ्रीजमध्ये ठेवून देते. जरा गॅस वाट्याचं सगळं क्लीन करते, डोकं धुती. डोकं बिकं धुतल्यावर चहा ठेवणार आहे मित्रांनो. तर या सगळेजण चहा प्यायला. हे बघा मित्रांनो, मेहंदी धुतली, किती भारी कलर आला आहे, छान वाटतंय हा कलर. अर्धा ब्लॅक, म्हणजे मी लावली रेडच आहे, पण अर्धा ब्लॅक वाटतंय आणि अर्धा हे रेड रेड वाटतंय. चला आता मित्रांनो, आमचा चहा पाणी झाला आहे. हे बघा चहाचे भांडे पडले, सॉरी पडले नाही, चहाचे भांडे आहे इथं. आता म्हटलं भांडे घासा. आणि हिमांशू आमचा बघा काय करतोय, कधीही झोपतो पोरग, कधीही, त्याला काय आहे, कधीही झोपतं, जसं रात्रभर हेच कामं करतात. तर चला तर मित्रांनो, आमची तनिष्का गेली आहे ट्युशनला.
शाळेत.
नाही रे, शाळेत नाही, ट्युशनला गेली आहे. आणि आता मी जाते मार्केटला, कोथिंबीर आणले. आज कोथिंबीर लई स्वस्ती होती बघा, खूप छान आहे. तर गावरान कोथिंबीर आणली, हे बघा गावरान कोथिंबीर आणली आणि दहा रुपयाला पेंडी. तो का भाजीवाला आलाच आहे, तो दहा रुपयेच म्हणतोय, म्हटलं घ्या एक दहा दहा रुपयाला आहे. तर चला तर मित्रांनो, कशी वाटतीये कोथिंबीरची पेंडी, लई भारी वाटते. <laughs> चला तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगला, तेव्हापुरता बाय.